Phaltan panchayat समितीचे माजी सभापती तथा युवकांचे आशास्थान श्रीमंत विश्वजीत राजे रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गावभेट व वस्ती भेट दौरा आयोजित केला असून या दौऱ्यास मोठ्या प्रमाणावर युवकांचा मिळतोय प्रतिसाद. श्रीमंत विश्वजीत राजे गावभेट व वस्तीभेट दौऱ्याच्या निमित्ताने विशेष करून तरुणांशी सुसंवाद साधून त्यांच्या अडीअडचणी समजावून घेण्याचा व त्या सोडवण्याचा प्रयत्न करीत असताना दिसत आहेत. त्यामुळे तरुणांच्या मध्ये उत्साहाचे व आनंदाचे वातावरण दिसून आले. काल फलटण तालुक्यातील मोठी व राजकीयदृष्ट्या महत्त्वाची मानली जाणारी साखरवाडी ग्रामपंचायत व ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या तांबे वस्ती, कोकरे वस्ती, रुपनवर वस्ती, राजे उमाजी नाईक तालीम मंडळ, पिंपळवाडी, शिवराजे तरुण मंडळ, संभाजीनगर, भोसले वस्ती येथे नवरात्र शारदोत्सव मंडळ सात सर्कल, साखरवाडी येथील आंबेडकर नगर, सासरकटमधील मेटकरी वस्ती, फुलेनगर, चांदणी चौक, नेहरू युवा मंडळ इत्यादी ठिकाणी फलटण तालुक्याचे युवा नेते श्रीमंत विश्वजीत राजे नाईक निंबाळकर यांनी भेटी दिल्या व या भेटीदरम्यान प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन तरुण मुलांच्या वैयक्तिक, सार्वजनिक व सामाजिक अडीअडचणी समजावून घेण्याचा प्रयत्न करीत असून तरुणांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करीत असताना दिसत आहेत. या दौऱ्याच्या निमित्ताने श्रीमंत विश्वजीत राजे यांची युवक वर्गाशी चांगला जनसंपर्क तयार होत असून ते राज्य गटाची भूमिका समजून सांगण्यास यशस्वी होत असल्यामुळे त्यांची या तरुणांशी चांगलीच नाळ जुळलेली दिसून आली. श्रीमंत विश्वजीत राजे यांच्या या गावभेट दौऱ्याचे आयोजन साखरवाडीचे युवा कार्यकर्ते हेमंत भोसले, जयंत रुपनवर, गोल्डन रुपनवर यांनी केले होते. यावेळी विशाल भोसले, संजय भोसले, अमर भोसले, निवृत्ती भोसले, समीर भोसले, मयूर पवार, माऊली भोसले, विकास तांबे, हरीश कोकरे, राहुल मदने, ओंकार भोसले, किरण भोसले, उमेश पवार, नितीन वाळुंजकर, शिवराय भोसले, गणेश माडकर, ओम भोसले, सौरभ भगत, निलेश धोत्रे, सचिन धोत्रे, अतुल लोखंडे, आयस्पाक सय्यद, गोल्ड पठाण, अजाज पठाण, दिलावर मेटकरी, निलेश वाघ व तेजस वाघ इत्यादी मोठ्या संख्येने युवा कार्यकर्ते उपस्थित होते. आस्था टाइम्ससाठी प्रतिनिधी अजिंक्य आढाव, फलटण.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.